महिलांच्या बंधू प्रेमाने आयुक्त शुभम गुप्ता भारावले. सांगलीच्या सुंदरनगर वेश्यावस्तीमध्ये अनोख्या पद्धतीने रक्षाबंधन सोहळा साजरा करण्यात आला. महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांनी सुंदरनगरमध्ये येऊन वारांगना बहिणीसोबत रक्षाबंधन सण साजरा केला. या प्रेरणादायी उपक्रमाचे आयोजन सामाजिक कार्यकर्ते दीपक चव्हाण यांनी केले होते. वारांगना महिलांच्या बंधुप्रेमाने आयुक्त शुभम गुप्ता हे चांगलेच भारावले. यावेळी वारांगना महिलांनी आयुक्त शुभम गुप्ता यांना राख्या बांधत रक्षाबंधन सण साजरा केला. या कार्यक्रमास महापालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र टाटे, मालमत्ता व्यवस्थापक हर्ष धनंजय हर्षद, सामाजिक कार्यकर्ते जमीर कुरणे आदी उपस्थित होते. यावेळी महापालिकेकडून सुंदर सर्वपतरी सहकार्य करण्याची ग्वाही त्यांनी दिली. तसेच सुंदरनगर परिसराची स्वच्छता बघून आयुक्त शुभम गुप्ता यांनी सर्व महिलांचे अभिनंदन करीत स्वच्छता राखत असल्याबद्दल कौतुक केले. या प्रेरणादायी उपक्रमासाठी सुंदरनगरमधील वारांगणांनी आपल्या दारामध्ये आकर्षक रांगोळी काढल्या होत्या. तसेच फुलांचा वर्षाव करीत आयुक्त शुभम गुप्ता यांचे या सर्व महिलांनी स्वागत केले.
ओवाळा ना. हां, ओवाळायला लाव.
जरा ओवळा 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 जरा. या सात सरकार.
Okay, thank you.
या या, तसंच या. ज्यांनी ज्यांनी ओवाळलेलं आहे पुढे या.
Okay okay
थांबा.
okay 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 okay, चला चला.
ए रा- ए, इकडे कुठे राहिले? हो दीपक.
ऊपर जाते हैं, टाइटल में जाते हैं वो.
थांबा ना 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 ना.
चला, ज्योती, तू तुम्ही दोघी राहिला. या लवकर, या लवकर, चला. कविता, ठीक आहे, चल, या या. जा की तिथं. तू आरती.